नुकतीच भाजपने लोकसभेची पहिली यादी जाहीर केली आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचा एकही उमेदवार नाही. यामुळे माध्यमात उलटसुलट चर्चा सुरू आहेत. भाजपचे विद्यमान खासदार असलेल्या अनेक खासदारांचं तिकीट कापणार असल्याची चर्चा सोशल मीडियावरती प्रचंड आहे. नेमकं कोणत्या उमेदवाराचं तिकीट धोक्यात आहे ते आपण आजच्या व्हिडिओमधून पाहू. बीड जिल्ह्याच्या विद्यमान खासदार pritam_munde यांचा पत्ता कट करून त्यांच्या बहीण पंकजा मुंडे या लोकसभेचं तिकीट देणार असल्याची चर्चा आहे. त्याचनंतर डॉक्टर सुभाष भामरे धुळे, जे की चाळीसगावचे आमदार होते, ते पुढे धुळे लोकसभे लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री देखील आहेत. त्यानंतर पुढचे आहेत उन्मेष पाटील, जळगाव लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. गोपाळ शेट्टी उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. पूनम महाजन या वारंवार भारतीय जनता पक्षाकडून त्या निवडून आलेल्या आहेत, परंतु यावर्षी त्यांचं देखील तिकीट काटणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतर नांदेडमधून धक्कादायक निकाल गेल्या वर्षी आला होता, तो म्हणजे नांदेडचे जे खासदार होते अशोक चव्हाण यांना पाडून प्रतापराव चिखलीकर आले होते, परंतु त्यांचं देखील यावेळेस तिकीट कापल्या जाणार असण्याची चर्चा आहे. सुजय विखे पाटील अहमदनगर, जे युवा खासदार म्हणून अतिशय गाजलेले होते, त्यांचं देखील तिकीट यावर्षी का कट करणार आहेत. रामदास तडस, जे की कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष आहेत, वर्धा लोकसभा मतदारसंघाचे ते खासदार आहेत. रक्षा खडसे रावेर, ज्या की सेकंड टर्म खासदार आहेत रावेरमधून, त्यांचं देखील तिकीट कापणार असल्याची चर्चा आहे. विद्यमान खासदाराचं तिकीट कापणं भाजपला परवडेल का? याचा किती फायदा भाजपला होईल की तोटा होईल, तुम्ही कमेंट करून सांगा. आमच्या Ringan Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.